जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता आपण सध्या पानवण तालुका माणदेशात आहोत आणि आज पानवणला भव्य दिव्य असं कुस्ती मैदान आहे आणि छोट्या गटातील एक स्टार पैलवान निखिल माने भोसले व्यायामशाळा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्याच समवेत NIS कुस्ती कोच प्राध्यापक अमोलजी साठे सर, त्याचबरोबर जांभुळणी तालमीचे वस्ताद भोजलिंग कुस्ती संकुलनाचे वस्ताद सचिन भाऊ नरळे आहेत. तर आपण आता निखिलशी संवाद साधणार आहोत. आणि निखिल, तू सकाळी किती वाजता उठतोस आणि तुझा दररोजचा व्यायाम किती असतो याबद्दल जरा थोडंसं सांगायचं आहे. थांब ना, डबल. हां,
सकाळी 4ला उठतो, व्यायाम, सपाट्या, रनिंग, कॅटवेल रोल हे सगळं झालं थांबाई. सकाळचा जेवण झालं, झोपलो. संध्याकाळी उठून डबल प्रॅक्टिस.
Double practice. हा, आणि सपाट्या किती मारतोस तू?
400.
बघा, 400 ते 500 सपाट्या निखिल मारतोय. आणि तुला तुझे तालमीतले पार्टनर कोण आहेत पैलवान?
माझे पार्टनर प्रशांत शिंदे, पांडुरंग मांडवे, शबीर शेख, मनोज कदम, अमर इंगळे, यश इंगळे, कुर्मदास.
हा, आणि त्याचा छोटा पार्टनर आहे तो कुर्मदास पण आहे. आणि जबरदस्त कुस्तीच करावी असं तुला का वाटलं? कशासाठी म्हणजे कुस्ती हाच खेळ खेळावा असं का तुला वाटलं?
मला वाटलं भविष्यात कुठेतरी चांगलं होईल.
काय?
भविष्यात कुठेतरी चांगलं होईल म्हणून.
भविष्यात कुठंतरी चांगलं होईल म्हणून कुस्तीच खेळावी. हे कुस्तीत खेळताना, आखाड्यात खेळताना तुला छान वाटतं का?
हो.
म्हणजे कोणत्या गोष्ट तुला तालमीतली कोणती गोष्ट आवडते?
चांगली संस्कृती,
हां
सर्वांना प्रेम करणं, अजून कुठल्या पालनाला असं म्हणजे वायलं न करणं किंवा सगळ्यांना धरून चालणं ते.
हां, हा, take the respect, give the respect. Respect दिला पाहिजे आणि नम्रता, संस्कृती तालमीतली, हे सगळं निखिलला आवडतंय. निखिल हा छोट्या गटातला एक स्टार पैलवान आहे. यूट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून सबंध देशभरात पोचलेला निखिल. निखिल, वस्तादांचं तुझ्या एकदा नाव सांग.
शाहजहां पवार.
हां, मग वस्ताद तुला रोजच्या रोज तालमीत शिकवतात का?
हो.
रोज? हा, बघा, निखिलला रोज स्वतः वस्ताद शिकवतात आणि ज्यावेळी तालमीत व्यायाम मारायला सुरुवात होते त्यावेळी सर्वांच्या मध्ये असलेला निखिल आज पानवण या कुस्ती मैदानात खेळणार आहे.
ते चालू आज शेवटचं मैदान असेल या वर्षाचं. किती सीझन झाला तुझा? का तीन चार ठेवलं पैसे पार्टनरचं नाव.
अतिशय जबरदस्त. सरांनी आज हे सीझनमधलं शेवटचं मैदान आहे आणि निखिल मानेला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की कितीचा सीझन झालेला आहे. जरा मोठ्यानं सांग सीझन.
3-4 लाख.
3 ते 4 लाख रुपये सीझन झालेला आहे आणि खरंच निखिलला ही कष्टाची लक्ष्मी आहे, ही घामाची लक्ष्मी आहे आणि याच लक्ष्मीमधून याच मातीनं त्याच्यावर प्रेम केलेलं आहे आणि त्याला भावी कुस्तीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रीडालक्ष.